Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur जिल्ह्यातील नागरिकांचं सरासरी आयुर्मान किती?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज जागतिक लोकसंख्या दिन. 1987 मध्ये ज्यावेळी जगाची लोकसंख्या 5 अब्जावर पोहोचली होती तेव्हापासून संयुक्त राष्ट्र संघानं 11 जुलै हा लोकसंख्या दिन म्हणून पाळण्याचं आवाहन केलं. सध्या जगाची लोकसंख्या 8 अब्जांवर म्हणजेच 800 कोटींच्या वर पोहोचली आहे. या लोकसंख्येमध्ये भारतानं चीनला देखील मागे टाकत 141 कोटींचा देश असा नावलौकिक मिळवला आहे. सर्वाधिक तरुणांचा देश असा देखील भारताचा गौरव आहे. यामध्ये Maharashtra तील लोकसंख्या साडेबारा कोटींच्या पुढे आहे तर सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या 43 लाख आहे. सोलापूर जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न 1,75,000 आहे. Maharashtra तील नागरिकांचं सरासरी आयुर्मान हे साडेबहात्तर वर्ष आहे तर सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांचं आयुर्मान हे अंदाजे 71 वर्ष असल्याचं केंद्र आणि राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात नमूद करण्यात आलंय. सोलापूरची लोकसंख्या का वाढत नाही, तिची कारणं आणि उपाययोजना कोणत्या, याबाबत जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्यातील आमदारांनी विचारमंथन करण्याची गरज आहे. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामपंचायत आरक्षण सोडत 15 जुलै रोजी शिवछत्रपती रंगभवन सभागृहात काढली जाणार. महिला आयोगाच्या सुनावणीस गैरहजर राहिल्याप्रकरणी सोलापूरचे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्यावर आयोगानं ओढले ताशेरे. 5 कोटींच्या खंडणी प्रकरणी अखेर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांची सीबीआयनं केली निर्दोष मुक्तता. पुण्यातील हिंजवडी IT पार्कमधील समस्या दूर करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, सर्वकष आराखडा तयार करण्याचे आदेश. देशातील सर्वात मोठी IT company असलेल्या TCSला झाला तब्बल 12,760 कोटींचा नफा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जनसुरक्षा विधेयक आंदोलनाचा अधिकार काढून घेत नाही, केवळ नक्षल माओवादाशी संबंधित संघटनांवर कारवाई होईल.
लक्ष्मण हाकेंची जीभ पुन्हा घसरली, म्हणाले अजितदादा पवार महाजातीवादी, Maharashtra च्या तिजोरीवर दिवसाढवळ्या दरोडा टाकतात. भारताच्या UPI प्रणालीचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून कौतुक. जगात सर्वाधिक वेगानं डिजिटल पेमेंट करणारा देश म्हणून भारताची भरारी. पोलादपूर महाबळेश्वर आंबेनळी घाट आजपासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केली अधिसूचना. अंमली पदार्थ प्रकरणातील मोस्ट वॉन्टेड आरोपी कुब्बावाला मुस्तफा याला UAEमधून भारतात परत आणण्यात यश. CBI, Interpol, Abu Dhabi, NCB आणि मुंबई पोलिसांच्या समन्वयानं ही कारवाई.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी पक्ष भाजपात विलीन करायला तयार, संजय राऊत यांचा दावा. अंतरिक्षवीर शुभांशु शुक्ला आणि इतर 3 अंतराळवीर 14 जुलैपासून पृथ्वीवर परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार. परतीनंतर काही तासात त्यांचं लँडिंग प्रशांत महासागरात कॅलिफोर्निया किनाऱ्याजवळ होणार. येत्या 14 तारखेला सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी होणार. संपूर्ण राज्याचं लक्ष. आमदार निवास कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. Maharashtra सरकारनं सार्वजनिक गणेशोत्सवाला अधिकृतपणे राज्य महोत्सव म्हणून केलं घोषित. राज्यभरातील सार्वजनिक गणेशोत्सव भव्य आणि व्यापक स्वरूपात साजरे करता यावेत यासाठी शासनाकडून आर्थिक सहाय्य पुरवण्यात येईल. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
राज्यातले सर्व पाणंद रस्ते शेतमालाच्या वाहतुकीसाठी येत्या 5 वर्षात सक्षम करण्याच्या दृष्टीनं समग्र योजना तयार करण्यासाठी समिती स्थापन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. राज्यातल्या दूध भेसळीच्या समस्येकडे लक्ष वेधून याविरोधात कडक कायदे करण्याची भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांची सरकारकडे मागणी. राज्यात दूध भेसळीला प्रतिबंध करण्यासाठी कठोर पावलं उचलली जातील, गरज भासल्यास कायदा कडक केला जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या भारताविरुद्ध इंग्लंडच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात संथ खेळ करणाऱ्या इंग्लंड संघाला पहिल्या दिवस अखेर 4 बाद 251 धावांवर रोखले.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.